चांगला चेंडू डायरेक्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहतोय. बॅकअप आहे अंटो त्या ठिकाणी. सिंगल घेतली गेली. सिंगलने स्कोर कार्ड 5 चेंडू आत्तापर्यंत समाप्त झाले. धावसंख्या 13 या आकड्यावरती. जी सुरुवात आपण पाहिली होती भडवल संघाकडून जेव्हा बॅटिंग होत होती पहिल्या षटकात 13 होत्या. त्यानंतर आपण पाहतोय दुसऱ्या षटकात ज्या धावा आल्या त्या धावेने आपण पाहतोय 26 धावा त्या षटकात होत्या. डबलने आपण पाहतोय धावा त्या ठिकाणी होत्या. गोलंदाज तयार. इथे स्टेप आउट करण्याचा प्रयत्न होता मंगेशचा. डॉट चेंडू आला. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त झालंय आणि पहिल्या षटकामध्ये 13 धावा धाव फलकावरती. येणारे 12 चेंडू आणि विजयासाठी आपण पाहतोय 44 धावांची गरज आहे. 12 चेंडू 44 प्रतिषटक 22 धावांची गरज. ज्या पद्धतीने आपण पाहिलं होतं सुरुवात झाली त्या पद्धतीने आपण पाहतो 13 धावा पहिल्या षटकात आल्यात. पण भडवल संघाचा विचार केला तर भडवल संघाच्या राकेश पाटीलने ते लगावलेले 3 षटकार आणि त्या अगोदर समीरच्या 7 धावा 2 चेंडूमध्ये, त्यामुळे धावसंख्या कुठेतरी आगेकूच होती. तिथे 26 धावा आपण पाहिल्या स्कोर कार्डवरती आल्या होत्या आणि त्यानंतर शेवटच्या षटकात 17 होत्या. त्यामुळे 56 धावा स्कोर कार्डवरती, 57 धावाचं लक्ष होतं. आता त्याच पद्धतीने चाललेत चांदई संघ. 13 धावा तरी जरूर या ठिकाणी आल्यात. पाहूया ज्या पद्धतीने भडवल संघाने बॅटिंग केली होती अनिकेत 11 भडवल, त्याच पद्धतीने श्री 11 चांदई संघ सुरुवात तर केली, पण हे दुसरं षटक तिथे विचार केला तर आपण दुसऱ्या षटकात 26 धावा होत्या. त्या वैभव थेरने त्या धावा खर्च केल्या होत्या आणि तोच वैभव थेर आता स्ट्राईकला आहे. अनेक स्पर्धेमध्ये लगातार षटकार मारण्याचा पराक्रम वैभव थेरने केलेला आहे. मोठ्या मोठ्या स्पर्धा, अनेक लीग स्पर्धापासून त्यांनी चांगली कामगिरी केली. मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये रायगड नव्हे ठाणा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन चांगली स्पर्धा त्यांनी खेळले. तो वैभव तयार. इथे पॅडल केला चेंडूला, चेंडू जाऊन पोहोचलाय सीमारेषे पलीकडे. षटकार आपण आरामात लाजवाब फटका आपण पाहतोय. सुरेख शॉट, पण तो चेंडू जर पाहिला गेला तर बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला. डी बॅकवर्ड स्क्वेअर रिजनमध्ये षटकाराला षटकाच्या सहाय्याने स्कोर कार्ड 19 या आकड्यावरती.
11 चेंडू 38 धावांची गरज. 11 चेंडू 38 धावांची गरज आहे. एसटीच्या पाठीमागे राकेश पाटील आपण पाहतोय, थोडंसं कानमंत्र देत असताना मॅचमध्ये ट्विस्ट. इथे जर एखादा मोठा फटका आला तर मॅचमध्ये पुन्हा एकदा कमबॅक करू शकते चांदई संघ. दूरवर चेंडू, वाईट चेंडू वाचवण्याचा प्रयत्न स्वतःला जरूर केला होता अंटोने. खराब चेंडू या ठिकाणी फेकला गेला. वाईट चेंडूने स्कोर कार्ड 20, अजूनही 11 चेंडू 37 धावांची गरज. बिग बॅटल आहे karjat टेनिस क्रिकेटमधले दोन मोठे संघ. उर्फी चेंडू, बराच काल चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक पोहोचणार का त्या ठिकाणी? एक धाव पूर्ण, दुसरा धावाचा प्रयत्न आणि इथे डेंजर झोनकडे होता वैभव. 2 धावा पूर्ण केल्यात. आता 10 चेंडू आणि 35 धावांची गरज. सनी दादा, शिक्षणामध्ये खूप मोठा आकडा आहे ना, 10वीला 35%. आता 10 चेंडू आणि 35 धावांची गरज, म्हणजे तुम्हाला या 10 चेंडूमध्ये 35 धावा बनवायच्या आहेत. दिवासाठी दुधारी तलवार, फाईन मध्ये चेंडू होतो फरार, रन्स मिळतील 4. वैभवच्या बॅटमधून आला चौकार. चौकारच्या सहाय्याने स्कोर कार्ड या ठिकाणी पाहतो आपण, जाऊन पोहोचलाय तो 26, 26. राजेश, घनश्यामला विचारलं तू बाउंड्री लाईनच्या इथं उभा का राहतो, तो तिथं गरमी लागते. 26 धावा स्कोर कार्डवरती, 9 चेंडू आणि विजयासाठी अजूनही 31 धावांची गरज आहे. या षटकातल्या 3 चेंडू खूप महत्वाचे असतील. आत्तापर्यंत या 3 चेंडूवरती आपण पाहिलं गेलं 13 धावा आल्यात. डॉट चेंडू, डॉट चेंडू आपण पाहतोय. अफलातून त्या पद्धतीने चालले होते, ज्या पद्धतीने आपण पाहिलं गेलं होतं पडवळ संघाने धावा बनवल्या होत्या त्याच पद्धतीने आपण पाहतो. पण इथून आपण पाहिलं होतं लगातार 3 षटकार ठोकले होते राकेश पाटीलने. इथे वैभव डॉट चेंडू खेळत असताना इथे चांगला फटका, स्टँड अँड डिलिव्हर्ड, चेंडू फेकला सीमारेषा पार, 6 धावेसाठी खणखणीत ब्युटिफुल सिक्सर षटकार.
एक षटकार घे.
या षटकारच्या सहाय्याने स्कोर कार्ड आपण पाहतो जाऊन पोहोचलाय तो 32 या आकड्यावरती. 8 चेंडू आणि 25 धावांची गरज. जो अंतर होता तो अंतर कमी केला या ठिकाणी. 7 चेंडू आणि 25 धावांची गरज. एक चेंडू डॉट होता.
एक डॉट आहे ना पाठीमागे. नंतर सिक्स आलाय ना.
7 चेंडू आणि 25.
नाही, मला नको करू.
घरट जाणवतो सर्वांना.
आम्हाला काहीच कळत नाही. 8 बॉल 25 तर 25 चालत
7:25. या अगोदर नेरळ स्टेशनला गाडी असायची, विपुल स्टेशनला 7:25ची गाडी,
नाही.
7:28ची आहे. ओके,
कोण जातो एवढे?
अजय सर डारे यांना माहिती असेल गाड्यांचा टाईम, कारण रेल्वेचा प्रवास त्यांचा असतो. 7 चेंडू 25 धावांची गरज. आणि इथे आपण पाहतो बॅटची कडा, मोक्याच्या क्षणी धोक्याची घंटा ठक डीजे.
गोल्ड.